सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क त्र्याण्णव बहात्तर शून्य बारा शून्य चव्वेचाळीस.
शनिवारी रात्री झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे राहुरी तालुक्यातील टाकळीमिया येथील नागवडा वस्ती चारही बाजूंनी पाण्यानं वेढली गेली. त्यामुळे येथील आदिवासी वस्तीतील दहा कुटुंब पाण्यात अडकून पडली होती. या वस्तीवरील एकूण बत्तीस जणांना रविवारी सकाळी रेस्क्यू ऑपरेशन करून सुखरूप बाहेर काढले गेले. या मोहिमेत शिवसेना शेतकरी सेनेचे राज्य उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्यासह मीननाथ मोरे, जुगल गोसावी यांनी पुढाकार घेतला. नागरिकांमध्ये महिला, लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांचा समावेश होता. सर्वांना सुरक्षितपणे पाण्याबाहेर काढून मोरवाडी येथील शाळेमध्ये तात्पुरता आश्रय दिला गेला. यावेळी वस्तीतील काही ज्येष्ठ महिला आजारी पडल्या होत्या. डॉक्टर सचिन चौधरी यांना बोलावून त्यांना तातडीनं प्राथमिक उपचार दिले गेलेत. नागरिकांना आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून दिल्या जात असून मदत कार्य सुरू आहे. शिवसेनेच्या शेतकरी सेनेचे राज्य उपाध्यक्ष रवींद्र मोरे, मिनीनाथ मोरे, विजय मोरे, काकासाहेब करपे, दीपक मोरे, किरण मोरे, पियुष शिंदे, जुगल गोसावी, किशोर मोरे आदींसह नागरिकांनी मदत करून पुराच्या पाण्यामध्ये अडकलेल्या आदिवासी कुटुंबाला सुखरूप बाहेर काढल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.